भारतीय राजकारणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा नेहमीच वादग्रस्त विषय राहिला आहे. सध्या आर एस एसवर बंदी घालण्याची मागणी जोर धरत आहे. ही मागणी मुख्यतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका घटनेनंतर भडकली. ही घटना आर एस एसच्या शाखा विस्तार मोहिमेशी संबंधित आहे, जिथे संघाच्या सदस्यता नोंदणी कार्यक्रमाला विरोध करण्यात आला. दुसरीकडे कर्नाटकचे मंत्री प्रियंक खरगे यांच्या विधानांमुळेही हा वाद देशव्यापी झाला. डॉक्टर आंबेडकरांनी आर एस एसला विषाचे झाड म्हटले होते. हे स्मरण करून अनेक आंबेडकरवादी संघटना आर एस एसवर बंदीची मागणी करत आहेत. आज आपण छत्रपती संभाजीनगरमधील त्या घटनेचा तपशील, बंदी आणण्याच्या मागणीची कारणे, आंबेडकरांचे संघाबद्दलचे विचार आणि आर एस एसवर यापूर्वी घालण्यात आलेल्या बंदींची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. छत्रपती संभाजीनगरमधील ती घटना चौदा ऑक्टोबर रोजी घडली. एका सरकारी अभियांत्रिकी महाविद्यालयात आर एस एसने सदस्य नोंदणी मोहीम सुरू केली. ही मोहीम शैक्षणिक संस्थांमध्ये आर एस एसच्या शाखा विस्तारासाठी होती. आंबेडकरवादी कार्यकर्ते, ज्यात विजय वहुल हे प्रमुख होते, ज्यांनी याचा तीव्र विरोध केला. त्यांचा युक्तिवाद असा होता की आर एस एस ही धार्मिक संघटना असून तिच्या मोहिमा शैक्षणिक संस्थांच्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाला धक्का लावतात. कार्यकर्त्यांनी मोहीम तात्काळ थांबवण्याची मागणी केली, परंतु मोहीम पुन्हा सुरू झाल्यावर वाद तीव्र झाला. आंबेडकरवादी कार्यकर्ते आणि आर एस एसचे कार्यकर्ते यांमध्ये शाब्दिक संघर्ष झाला. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. आर एस एस कार्यकर्त्यांच्या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी नऊ आंबेडकरवादी कार्यकर्त्यांवर फौजदारी गुन्हा म्हणजेच एफ आय आर दाखल केला. त्यात छळ आणि धमकी देण्याचे आरोप होते. वहुल यांनी सांगितले की शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक हस्तक्षेप होऊ नये, कॅम्पस राजकीय आणि धार्मिक प्रभावापासून मुक्त राहिले पाहिजेत. या हेतूने त्यांनी संघाचा सदस्यत्वाचा नोंदणी कार्यक्रम बंद पाडला होता. या घटनेनंतर चोवीस ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जन आक्रोश मोर्चा काढला. Sujat ambedkar यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा क्रांती चौकातून आर एस एसच्या कार्यालयाकडे निघाला. मोर्चात संविधानाच्या प्रती आणि राष्ट्रीय ध्वज घेऊन हजारो नागरिक सहभागी झाले. आर एस एस नोंदणीकृत संस्था नसल्याचे सांगून Sujat ambedkar यांनी नोंदणी प्रमाणपत्र मागितले. पोलिसांनी मोर्चा आर एस एस कार्यालयाबाहेरच थांबवला. सुरुवातीला परवानगी नाकारली होती, परंतु लिखित अर्जानंतर परवानगी दिली गेली, तरी हा मोर्चा मध्येच थांबवला गेला.
या घटनेमुळे आंबेडकरवादी संघटनांमध्ये रोष निर्माण झाला. आर एस एस वर बंदीची मागणी ही केवळ संभाजीनगरच्या त्या घटनेपुरती मर्यादित नाही, तर त्यातून व्यापक सामाजिक राजकीय असंतोष दिसतो. प्रथम, आर एस एसची नोंदणीकृत स्थिती संशयास्पद आहे. काही आंबेडकरवादी नेत्यांचा युक्तिवाद असा आहे की आर एस एस ही अनधिकृत संघटना असून तिच्या मोहिमा सार्वजनिक जागांवर चालवल्या जातात, जे कायद्यांचे उल्लंघन आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक प्रचार हे धर्मनिरपेक्षतेच्या विरोधात आहे. दुसरे कारण असे की कर्नाटकातील मंत्री प्रियंक खरगे यांनी बारा ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र लिहून आर एस एसच्या सार्वजनिक जागांवरील क्रियाकलापांवर बंदी घालण्याची मागणी केली. त्यांचा आरोप आहे की आर एस एस संवैधानिक मूल्यांना धक्का लावते आणि ब्राह्मणवादी विचारधारा पसरवते, ज्यामुळे लोकशाही मूल्यांना धोका आहे. या विधानांमुळे खरगे यांना धमक्या मिळाल्या, परंतु त्यांनी लढा सुरू ठेवण्याचे ठरवले. तिसरे कारण म्हणजे आर एस एसला डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांशी जोडण्याचा प्रयत्न झाल्याने आंबेडकरवादी संघटनांमध्ये रोष आहे. काही संघटनांनी आर एस एसच्या पथसंचालनाला विरोध केला. चौथे असे की आर एस एस नेत्यांच्या कथित द्वेषपूर्ण भाषणांमुळेही त्यांच्यावरील बंदीची मागणी अधिकच वाढली. उदाहरणार्थ, काल सत्तावीस ऑक्टोबर रोजी एका आर एस एस नेत्यावर दीपोत्सव कार्यक्रमात द्वेषपूर्ण भाषणासाठी गुन्हा दाखल झाला. एकंदरीत ही मागणी आर एस एसच्या हिंदू राष्ट्र संविधानाचा विरोध आणि सामाजिक विभाजनकारी धोरणांविरोधात आहे. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि बहुजनांच्या मुक्तीचे प्रणेते होते. त्यांचा आर एस एस बद्दलचा विचार अत्यंत टीकात्मक होता. चौदा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी संसदेत आंबेडकरांनी आर एस एस ला धोकादायक संघटना म्हटले. संविधान सभेतही आर एस एसने हिंदू कोड बिल याच्या विरोधामध्ये अडथळा आणला, ज्यामुळे आंबेडकर निराश झाले होते. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीत शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या घोषणापत्रातून डॉक्टर आंबेडकरांनी आर एस एस आणि हिंदू महासभेची युती नाकारली. आंबेडकरांचे मत होते की आर एस एस एक ब्राह्मणवादी वर्चस्व आहे, जे बहुजनांना दाबत आलेले आहे. संघाचे लोक असाही प्रचार करतात की डॉक्टर आंबेडकर संघाच्या शाखेत गेले होते व संघातील जातीविरहित व्यवस्था पाहून ते भारावून गेले व त्यांनी संघाचं कौतुक केलं. परंतु संघाच्या या प्रचाराला संघाच्या स्वयंसेवकांव्यतिरिक्त कोणीच दुजोरा दिलेला नाही. दत्तोपंत ठेंगडी यांच्या डॉक्टर आंबेडकर आणि सामाजिक क्रांतीची यात्रा या एकाच पुस्तकात याचा उल्लेख आढळतो. मात्र डॉक्टर आंबेडकरांच्या कोणत्याच साहित्यात त्या संदर्भातील उल्लेख सापडत नाही. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर खरंच संघाच्या शाखेत गेले होते का, हा प्रश्न उपस्थित होतोच.
सात सप्टेंबर रोजी दिल्लीत संघाचे दुसरे सरसंघचालक माधव गोळवळकरांशी झालेल्या बैठकीत डॉक्टर आंबेडकरांनी संघाला पॉयझनस ट्री अर्थात विषाचे झाड म्हटले होते. गोळवळकरांनी आंबेडकरांना मराठ्यांविरोधामध्ये मदत मागितली, परंतु डॉक्टर आंबेडकरांनी म्हणाले की आर एस एस हे विषाचे झाड आहे. आर एस एस पेशवाईची स्वप्ने पाहत आहे. तुमच्याबरोबर राहणे शक्य नाही. मी तुम्हाला पाठिंबा देऊ शकत नाही. हा इतिवृत्तांत जनता वृत्तपत्रात दहा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी प्रकाशित झाला व पुढे डॉक्टर आंबेडकरांचे निकटवर्तीय कार्यकर्ते सोहनलाल शास्त्रींच्या डॉक्टर आंबेडकर के साथ छब्बीस वर्ष या पुस्तकात लिहिली गेली आहे. पेशवाई ही संज्ञा महत्वाची आहे, कारण पेशव्यांनी अस्पृश्यांसहित बहुजन समाजावर अत्याचार केले होते. डॉक्टर आंबेडकरांसाठी आर एस एस हा ब्राह्मणवादी पुनर्जीवनाचा पुनरुज्जीवनाचा रिटेक डॉक्टर आंबेडकरांसाठी आर एस एस हा ब्राह्मणवादी पुनरुज्जीवनाचा प्रयत्न होता, जो समतेच्या विरोधात आहे. विषाचे झाड म्हणजे ते समाजात विष पसरवतात, विभाजन करून ब्राह्मण राज्य आणू पाहत आहेत. स्वातंत्र्यानंतर आर एस एस वर तीन वेळा बंदी घालण्यात आली. पहिली बंदी चार फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या गृह मंत्रालयाने घातली गेली. त्याचे कारण म्हणजे गांधी हत्येनंतर आर एस एस सदस्यांवर हिंसाचाराचे आरोप लावले गेले, जसे की जाळपोळ, लूट, खून आणि बेकायदा शस्त्रसंग्रह. नथुराम गोडसे हत्येचा मुख्य आरोपी असल्याने व त्याचे आर एस एसशी संबंध असल्याने पहिली बंदी आर एस एस वर घालण्यात आली. बंदीचा हा कालावधी अठरा महिन्यांचा होता. नंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये पटेलांनीच ती बंदी उठवली. त्यात त्यांनी राजकारणापासून दूर राहण्याची अट घालण्यात आली होती. दुसरी बंदी ही सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधीच्या सरकारने घातली. परंतु ही बंदी एकट्या संघावर नव्हती, तर सरकार विरोधातील सर्व संघटनांवर होती. या बंदीचा कालावधी एकोणीस महिने होता आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पक्षाच्या सरकारने ती बंदी उठवली. संघावरील तिसरी बंदी दहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पी व्ही नरसिंहरावच्या सरकारने घातली. त्यामागील कारण बाबरी मस्जिद पाडली गेली, ज्यात विश्व हिंदू परिषद, बजरंग दलासह आर एस एसचा सहभाग असल्याचा आरोप होता. केंद्रीय ट्रिब्युनल समोर पुरावे अपुरे पडल्याने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ही बंदी उठवली. या बंदीमुळे आर एस एसने स्वयंसेवक प्रशिक्षण बदलले, पण विचारसरणी कायम ठेवली. कर्नाटक सरकारने संघाच्या काही क्रियाकलापांवर बंदी घातली होती. सरकारच्या या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्यात आले होते. त्यानंतर आज कोर्टाने आपला अंतरिम आदेश देत राज्य सरकारच्या बंदीच्या निर्णयावर स्टे आणला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही सतरा नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारला उच्च न्यायालयाने धक्का दिला असला तरी न्यायालयाच्या पुढील सुनावणीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आर एस एस वर संविधान न मानण्याचा आरोप होत आलेला आहे, परंतु आता तोच संघ स्वतःच्या बचावासाठी त्याच संविधानातील अधिकारांचा वापर करताना दिसत आहे.
आर एस एसवर बंदीची मागणी ही केवळ वर्तमानातील वाद नव्हे, तर डॉक्टर आंबेडकरांच्या वारशाशी जोडलेली आहे. संभाजीनगरची घटना जरी ठिणगी असली तरी त्यातून बहुजनांचा आर एस एसशी असलेला वैचारिक ऐतिहासिक संघर्ष दिसतो. बंदी घालणे किंवा न घालणे हे लोकशाहीचे प्रश्न आहेत, परंतु संवैधानिक मूल्यांचे रक्षण करणे आवश्यक आहे.